अरे जमीन आमच्या हक्काची, जमीन से हटाने वालों को, अरे जमीन से हटाने वालों को अनोखा अनोखा चालूच છે ભાઈ, ચાલુ જ છે. અરે ચાલુ જ છે ભાઈ, ચાલુ જ છે. અરે ચાલુ જ છે ભાઈ, ચાલુ જ છે. सत्यशोधक शेतकरी सभेचा, सत्यशोधक शेतकरी सभेचा, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेचा, अरे शेतकरी सभेचा, महिला शेतकरी सभेचा अनोखा, अरे अनोखा. चालूच છે ભાઈ, चालूच છે. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? जमीन आमच्या हक्काची.
सटाणा बागलाण तहसील कार्यालयावर सत्यशोधक कष्टकरी शेतमजूर स्त्री पुरुषांचा विविध मागण्यांसाठी सत्यशोधक शेतकरी सभेचा उलगुलान मोर्चा. सविस्तर वृत्त असे की, नाशिक जिल्ह्यातील सटाणा येथील तहसील कार्यालयावर सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने विविध मागण्यांसाठी मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सत्यशोधक कष्टकरी शेतकरी यांच्यातर्फे सटाणा येथील तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. त्यात आदिवासी वन हक्क कायदा दोन हजार सहा व नियम दोन हजार आठ आणि सुधारित अधिनियम दोन हजार बारा नुसार अंमलबजावणी करून सर्वांना सातबारा उतारा द्या, ग्रामसभा घेऊन ठराव देणेबाबत साल्हेर, मालियंबा, वाघंबा, तलवाडे, भिलवाड, जामोटी, मुल्हेर या गावांत ग्रामसभा घेऊन वनहक दावेदारांना तसा ठराव देण्यात यावा. वनविभागाच्या दावेदारांवर होणारे अन्याय अत्याचार त्वरित थांबवणे, कापसावरील आयात शुल्क पूर्वीप्रमाणे करावा, दूध, सोयाबीन, दूर सहित सर्व पिकांना एमएसपी गॅरंटी कायदा बनवा, शेतकऱ्यांना सरसकट व संपूर्ण कर्जमुक्त करा, संविधानात्मक आदिवासींच्या यादीत धनगर विधींची घुसखोरी बंद करा, लोकांच्या संविधानिक अधिकारावर गदा आणणारा जनसुरक्षा कायदा रद्द करा आदी विविध मागण्यांसाठी मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सत्यशोधक शेतकरी सभेचे comrade Kishor Dhamale, comrade R T Gavit, Ranjit Gavit, Vasant Mali, Dilip Khairnar, Ratnabai Gangurde, Vika Jadhav, Pandu Sonawane, Raghunath Ahire, Dilip Gavit, Rajesh Gavit, Gopji Gavit, comrade Mirulal Pawara, comrade Yashwant Malche, comrade Mansaram Pawar, comrade Vaman Nikam, Sanjay Nikam, Ashfaq Qureshi, Premanand Sane, Jagan Bhil, Ulusha Ambish, Sukhram Sonawane, Bhamu Pawar, Kalpanabai Mali, Ratnabai Gangurde, Dilip Khairnar, Ramdas Sonawane, Nilesh Pawar, Vasant Mali, Latabai Bhole, Jangibai Bagul, Jijabai Sonawane आदींनी तहसीलदार यांना निवेदन दिले. एस के पब्लिक व्हॉइस न्यूजसाठी सटाणा प्रतिनिधी दिगंबर वळवी यांचा खास रिपोर्ट.